तो व्हिडिओ एका वादविवाद स्पर्धेतील होता. व्हिडिओ दाखवून तुम्ही तीर नाही मारला, सुषमा अंधारे यांनी राज यांना प्रत्युत्तर दिलंय. राज ठाकरे यांनी ठाण्यातील सभेमध्ये सुषमा अंधारे यांचा लाव रे तो व्हिडिओ म्हणत व्हिडिओ दाखवत उद्धव यांना सवाल केला होता. यावर आता सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. व्हिडिओ दाखवून तुम्ही तीर नाही मारला असं अंधारे यांनी यावेळी म्हटलंय.
सत्तावीस वर्षांपूर्वीचा, ज्याच्यात चेहरा सुद्धा ओळखायला येत नाही, जो माझा वादविवाद स्पर्धेतला एक व्हिडिओ तुम्ही दाखवताय, तरी काही तुम्ही फार तीर मारले असं होत नाही. माझ्यात आणि वंदनीय बाळासाहेबांमध्ये या एकाच गोष्टीचं साम्य आहे की शब्द बदलत नाही. राज ठाकरेंनी ज्या अजित पवारांवर टीका केली त्या अजित पवारांच्यासाठी सभा घेतली. ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची अक्षरशः राज ठाकरेंच्या एकूण राजकीय कारकिर्दीचे धिंदवडे उडवले, त्या देवेंद्र फडणवीसांच्यासाठी राज ठाकरे त्यांच्यासमोर झुकतात. याच्यातच सगळं काही आलं. त्यामुळे राज ठाकरेंच्या बोलण्याला किती किंमत द्यायची हेच एक गणित आहे. मला नाही वाटत की मी राज ठाकरेंना फार किंमत दिली पाहिजे. नो.